लावल्या दुसऱ्याच्या गल्लीत. एवढे डेअरिंग बाजानं आणि इतक्या मोलाच्या सहकार्यानं त्यांना गुरुपौर्णिमेला सहकार्य केला. एकदा जोरदार टाळ्या ललितसाठी झाल्या पाहिजे. आणि हा डायलॉग परत झाला पाहिजे तुमचा.
नमस्कार. आमचे गुरुबंधू आणि तसेच मेवण्याचं पण नाते, माझ्या बायकोचे भाऊ साजनदादा आघाडीचे गायक, महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि महाराष्ट्राची नृत्याची भिंती आमची भगिनी या कार्यक्रमासाठी आपण आलात आणि आपण सर्व रसिक मायबाप मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या संपूर्ण टीमच्या वतीने आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. साजन दादा तुमच्या माहितीसाठी सांगतो, हिंदवी ताई तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, आज बापकडे चाळीस एकर जमीन होती, गावच्या नाव पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर विकली. त्यांनी ही दौलत आहे. राहिलेली पाच एकर फुकेन. चांगल्या कार्यक्रमात जर उपस्थित राहिला नाही तर एका एकाचा नादच पुरा करेन. कुणी लढा, जिथं विषय गंभीर तिथं साजन दादा खंबीर, जिथं विषय गंभीर तिथं विशाल दादा खंबीर, आणि जिथं सुसंस्कृत नाचण्याचा विषय गंभीर तिथं हिंदवी ताई खंबीर. धन्यवाद.